हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, मीराबाई चानू या कोणत्या खेळाशी संबंधित आहे? Option A badminton, B swimming, C weightlifter, D archery. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी वेटलिफ्टर. मीराबाई चानू या भारतीय वेटलिफ्टर आहेत. त्यांनी कॉमनवेल्थ गेम्समध्ये जागतिक चॅम्पियनशिप आणि अनेक पदकं जिंकली आहेत. त्यांनी टोकियो ऑलिम्पिकमध्ये भारताला पहिले पदक जिंकून दिले. त्यात एकूण 202 किलो वजन उचलून 49 किलो वेटलिफ्टिंगमध्ये रौप्य पदक देखील जिंकले. त्यांना 2018मध्ये राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार हा मिळाला होता. प्रश्न दुसरा आहे, भारताचे जलपुरुष म्हणून कोणाला ओळखले जाते? Option A Rajeshwar Jaisingh, B doctor Abdul Kalam, C M S Swaminathan, D Rajendra Singh. Friends, उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी राजेंद्र सिंह. राजेंद्र सिंह भारतातील राजस्थानमधील अलवर जिल्ह्यातील एक प्रसिद्ध जलसंरक्षक आहेत. त्यांना भारताचे वॉटरमॅन म्हणून देखील ओळखले जाते. त्यांनी 2001मध्ये जलसंचयन आणि जलव्यवस्थापनातील समुदाय आधारित प्रयत्नांमध्ये त्यांना अग्रगण्य कार्यक्रमासाठी समुदाय नेतृत्वासाठी रॅमन मॅगसेसे पुरस्कार हा जिंकला होता. प्रश्न तिसरा आहे, जगातील सर्वात उंच माणसाचे नाव काय आहे? Option A Amitabh Bachchan, B Sultan Kosne, C Rajiv Sinha, D Shakespeare. Friends, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सुलतान कोसने. सुलतान कोसने यांची उंची 8 फूट 3 इंच आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त गिनीज वर्ल्ड रेकॉर्डने एक जुना व्हिडिओ शेअर केला होता, ज्यामध्ये तो जगातील सर्वात बुटक्या व्यक्तीला भेटताना दिसत आहे. 2009पासून जगातील सर्वात उंच व्यक्ती विक्रम ओनास सुलतानच्या नावावर आहे. प्रश्न चौथा आहे, विमानाचा वेग किती असतो? ऑप्शन ए 10 किलोमीटर प्रति तास, बी 100 किलोमीटर प्रति तास, सी 860 किलोमीटर प्रति तास, डी 1000 किलोमीटर प्रति तास.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, 860 किलोमीटर प्रति तास. सामान्य नियमानुसार व्यावसायिक विमाने M77च्या आसपास उड्डाण करतात, जे सुमारे 860 किलोमीटर प्रति तास किंवा 14 किलोमीटर प्रति मिनिटाच्या बरोबरीचे असते. प्रश्न पाचवा आहे, असा कोणता जीव आहे ज्याला मेंदू नाही? Option A dolphin, B jellyfish, C कुत्रा, डी मांजर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, जेलीफिश. जेलीफिश या जीवाला मेंदू नसतो. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.